अं, बबिता काकू जास्त नका लावू, हा कमी कमीच लावा. तशी मध्ये हळद का नाही जास्त आवडतही नाही आणि सुटही होत नाही, उबसते मध्ये तोंडाला पुऱ्या पुऱ्या येते मग माईवाल्या अं, हळदीनं. मी हळद का नाही लावत असतो नव्हतो, पण हे आई आहे ना जबरदस्तीनं हळद लावल्याशिवाय लग्न होत असते काय, आणि हळद लावल्याशिवाय लग्न होत असते काय, हळद लावाच लागते, हळद लावाच लागते अशी करत होती. मी तर म्हणलं होतं मला हळदच नाही लावायची, हा आईले म्हणलं होतं, पण आई ऐकतच नाही होती.
हो ना बाई, पाव पाव तुम्हीच सांगा, बिना हळदीनं खरंच लग्न होत असते का? हा असाच राहतो म्हणते, बिना हळदीचा लग्न तर करतो म्हणते पण हळद नाही लावत म्हणे. आ जबरदस्तीनं बसवलं याले, तेव्हा कुठं हळद लावायला तयार झालं. भल्लच पोरगा आहे बाप्पा हे, लग्न तर करतो म्हणते लागेच, हळद नाही लावत म्हणते.
नाही रे, हळद लावा लागते ना, हळद लावा लागते ना श्याम. आज तर भल्लाच वेगळा दिसून राहिला बशा, आ लस वेगळा दिसून राहिला. केस घिस फेशियल केलं का रे तू ना? चेहऱ्याला फेशियल केलं हा?
हो ना मामीजी, <laughs> तुम्हाला ओळखू आला आहे ना, फेशियल केलं मी ना, बा केसही कलर केले. आम्ही म्हटलं आता लग्नच आहे तर करून घ्या. हा नवरीनंच मेकअप करा ना, नवरदेव नाही करा का? हा नवरदेव नाही करायला पाहिजे ना, नाही का? हा <laughs> म्हणून मग केस गिस कलर केले, मस्त फेशियल गिशियल केलं. जमला का फेशियल मायावाला?
बाबू मस्त चमकून राहिला रे, मस्त चमकून राहिला श्याम, मस्त चमकून राहिला.
चमकलंच पाहिजे ना काकू, चमकलंच पाहिजे, लग्न आहे मायावाला. <laughs> चमकलं नाही पाहिजे का नवरीनं चमकन का?
नाही नाही, काय नवरीनं चमकाचा अधिकार घेतला का? हा तूही मस्त चमक चांगला मस्त, म्हणून तर म्हटलं हळद लावा लागते. हळद लावलं ना मग चेहरा नाही का मस्त दिसते, पिवडा पिवडा मस्त बढिया. च- हळद लावल्या ना मस्त मग आणि तेच दिसते चेहऱ्यावर, म्हणून मस्त हळद लाव घासू घासू चांगली. <laughs>
कायची काकू तुम्ही मजा पुरवता माईवाली? हा हा, हा.
सवाशिना झाल्या सगळ्या लावून, माझ्या बहिणीनं गिनीला लावली, सगळ्यांनाच लावली, मी नाही लावली, आई नाही लावली. सवाशिना झाल्या, आता बाकीच्या ज्याला लावायची आहे हळद ते लावून घ्या. आणि हो लावून घ्या मग हळद आता. लावण्याची काकू, आपल्या निर्मला काकू गी लाव ना, आ अंजनी काकू गिकू दया ताई लावण्याची हळद. लाव हो बाई, जा लाव. बाबू सुखाचा मस्त संसार कर मस्त, हा चांगला, हा आणि काय म्हणते चांगलं लेकरं पण तर होऊ दे मस्त बढिया, आशीर्वाद आहे तुले मायावाला, चांगलं पोरग आहे रे, चांगलं पोरग आहे तू.
काकू तुम्ही हळद माझ्या तोंडात टाकता का माझ्या चेहऱ्याला लावता जी निर्मला काकू? हा
काही नाही होत, काही नाही होत. खाल्ली तरी काय होते? हा हळद खात नाही का आपण भाजीत? हा काही नाही होत, काही नाही होत, पौष्टिक राहते मग हळद. <laughs> गेली तर गेली, आता दिवसच आहे तुले हळद लावाचा. घ्या शकुनी बाई, तुम्हाला लावली हळद मस्त. <laughs> तुम्ही पोराची माय होय ना, तुम्हाला लावाले पाहिजे मस्त हळद. यायले लाव ना, थांब पहिले पोराचं होऊ दे.
आमाय निर्मला बाई, तू न तर मायवाल्या डोळ्यात काय न गालाले काय, अशी हळद लावत असती काय हो? हा बिचारे काय निर्मला बाई तू.
तुम्ही साडी घातली ना आज म्हणून होय. <laughs> तुमची साडी बंदीच्या बंदी बरवाची आहे आज आम्हाला. <laughs> घ्या बाई, अ, चंद लावतो का तर लाव. अ, बाई ज्योती तशी काऊन बसली हो? खाली बस ना मस्त. हा खाली बस ना बाई वा. ए बाई ज्योती, अ, इकडे टेकून बस ना बा, या दयाजवळ बस ना बाई टेकून वा. कंबर मंबर दुकान पोट मोठ दुकान ना बिचारे तुले सहावा महिना चालू आहे ना बिचारे, बस ना इकडं. किती सांगितलं तरी ऐकत नाही. हा मायली नाही ऐकत. आली तसही मोठी होम्या डोम्यानं या आले. हा पण तिथंच एकट्याची बसून आहे, पण असं नाही खाली टेकून बसली का काही का काही. हा सायबीनवाणी तिथं बसते. पोटात मोटात दुखलं गिकलं म्हणजे सांगून आपल्याला काय फायदा बापा. हा सांगा रे, किती वेळची म्हणलं तिला अहो इकडं बसव खाली टेकून, थोडासा आधार राहते त्या पोटाले, ऐकतच नाही. अं, नाही ना आई, मी इथंच बसतो, मला इथंच बरं वाटून राहिलं. हे का हे मांग मांग कुंडीले मी टेकून आहो, बसतो बसतो. आता मी चालली जातो घरी. अं, ह्या भाऊले हळद लावतो मी श्यामले आणि चालली जातो घरी. माझ्याकडून जास्त बसणं नाही होऊन राहिलं वाई. पाय बापा लावून घे आणि चालली जाय घरी. नसन बरं वाटत तुले तर लावून घे. हो आहो तिकडं तिकडं व्हा बरं, बसू द्या बरं मला इकडं बसू द्या. हा तिकडं तिकडं होय बरं हो चंदा, होय थोडीशी तिकडं. घे बापा घे, सरकली. चल मी बी लावतो हळद.
कमी काकू, काकू कमी लावा हळद, मला उभंच ते हळद कमी लावा.
अरे आजचा दिवसच आहे लावाचा, लावून घे ना, आजचा दिवसच आहे ना बिचाऱ्या. <laughs> लावून घे लावून घे, काही नाही होत, सगळेच जण लावते तुले. आजचा दिवसच आहे, नवरदेव आहे ना तू, एकच दिवस भेटते लावाले, मग कोण लावते रे, घे लावून.
बरोबर दुसऱ्याचं घर असल्यावर टायमावर येते हे. हा नलू बरोबर टायमावर येते. पोरी लागेस इकडल्या इकडं आहे बिचारे बाय पुतण्या, आणि हे तर बस ह्याकडं वानाची.
अरे नलूबाई आले वाटते, लावा आता तुमचंच राहिलं पुदण्याले लावाची हळद, लावून घे ना, लावून घ्या. अं, हो लावतो लावतो ना लावतो ना. माय अशी हळद लावली का हो? आ तोंडातही चालली बिचारी. <laughs> कोणा लावली हो अशी हळद हो? हो जी श्याम, तुम्हाला कोणा लावली जी अशी हळदची? अहो तर बाई नलू दे ना हो तू साफ करून हो, ते पोरगस होय ना बिचारे, दे साफ करून पोराच्या तोंडाची एवढी हळद दे. तर काय देणार नाही का? अशी हळद लावत असते का काही पण बापा, कशा बाया हो तुम्ही बिचारे वा. आ हा आता जमली आता जमली आता जमली. काही काम गिम असलं तर सांग जा म्हटलं. अन पाहुणे आपले तिकडं माझ्या घरावर झोपलेले आहे काही आपल्या गच्चीवर मायावाल्या, तर त्याले चाय पाणी गी करतो मी, तेवढं काही हे नाही. सकाळी सकाळी नाश्ता पाणी गी नका करजा इकडं, मी सकाळी तिकडंच करतो सगळ्यासाठी, चिवडा गिवडा बनवूनच ठेवलेला आहे मी, तर इकडं काही करू नका, मी सांगून ठेवतो आताच तुम्हाला, म्हणजे सकाळी तुम्ही डबल डबल करा म्हणून म्हटलं. पाहुणे घेऊन इकडल्या पाहुण्यासाठी करतो आणि तिकडल्या पाहुण्यासाठी करतो. आ तर कर जा नका सकाळी आपल्याला ब वरात निघाले तर टाईमच लागत, नऊ दहा वाजूनच नाही, तर तोपर्यंत मग आंघोळा पाणी झाल्यावर खायला लागनच ना, तर मी तिकडं माय पोरी आहे का नाही त्याले करायला लावतो. तसा तर म्हणा चिवडा पाणी की केलेलाच आहे मी घरी.
पहा अंजनी बाई, तिचं वालं जे काम आहे ते करूनच राहिली ती, ती बोलून नाही राहिली जास्त, पण करून राहिली ना, आहे का नाही? हो आता करा तर लागणच तिले, तिचाही पुतण्या होय ना. हा आता तिच्या एका पोरीचं लग्न झालं तर दोन्ही भाऊ धावून येईन नाही का शीतलीच्या वेळेस, म्हणून होय.
अं, बरं, हो हो. मग तू आता चालली का? बस ना, लगेचच चालली?
पाहा लागन ना तिकडं, जवाई गिवाई आहे, इकडले पाहुणे आहे आपलेवाले, अं, काय म्हणते हिच्या इकडले आहे, आपल्यावाल्या छायाच्या इकडले बहिणी गिनी, तिची माय तिकडंच झोपले आहे मायावाल्या घरावर. तर त्याईले मग द्या नाही लागत तिथं अगरबत्ती गी लावा लागन मच्छरची. आ लाईट गीट लावला आहे म्हणा, लाईट लावला पण त्याईले अंगावर पांघरून फांगरून द्यावं लागन ना काढून आता.
बरं जाय मग.
काय छाया, थोडीशी तयारी मयारी करून ना सकाळी तिकडे ये जो मग माया घरी. हा ये जो बाई. हो ना काकू, हो येतो ना येतो. चालली काय हो नलू? थांब ना आता, आम्ही बाहेर खडत खेळतो ना आता, झालं ना आता नवरदेवाले लावून आपण खेळू ना, मग जाजो ना. आ हो ए नले. नाही बापा, तुमचा भाऊ गेला ना स्वर्गात, तेव्हापासून माई हळद गिडत सगळी गेली त्याच्या सोबतच. आता काय करा, आता काही रसच नाही कोणत्या गोष्टीत. जाऊ दे चंदा, तिले जबरदस्ती नको करू, राहू दे. जाय बापा जाय जाय, हो जाय जाय. हिनं तर माझी साडी भरवली बाई बुवार तोंडीनं ह्यावाल्या. आ गंगीनं पाय ना कशी साडी भरवली माईवाली पाय. आ केसा मेसाले लावत होती अशी आहे, कालच मी ना पालिश केलं बाई, आणि हे माझ्या केसाले मेहंदी लावत होती, मग कसं दिसलं असतं ते पिवळे पिवळे केस. अहो अय निर्मला बाई, बाई अहो तिकडं तर पाय यायची मजा पाय ना तिकडं बिचारे. अय बाई काय झालं वा, काय झालं? आमाय हे तर उरावर बसली बाईच्या चंदी गंगेच्या उरावरच बसली. पाहता निर्मला बाई इकडं. <laughs> बापरे बापा रे, हे काय चालू आहे यायचं? आणि मस्त बसली तर कुस्तीच खेळून राहिली का काय या दोघी जणी? बापा बापा, अहो हे एक आपली चंदा आणि अनिता, अनिता नाही आहे व, आज अनितेची मोठी आठवण येऊन राहिली व. आणि ती दोघे मोठ्या काठाय बाई. हा खोडी मन हळद मन आ यायच्या अंगात मोठी सैतान घुसते बापा दोघीच्या बी. लाव दे ना, लाव दे ना गंगे, लाव दे ना. काऊन नाही हात पकडून राहिली तर आडवी आडवी हात करताय, मस्त गोरी दिसली पाहिजे ना तू. लाव दे लाव दे लाव दे ना. <laughs> काय चालू आहे बाई यायचं आलं देवा. <laughs> मायना तर बस <laughs> कशा बसल्या त्या <laughs> चंदाबाई. अरे देवा. <laughs> नाही नाही, मला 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 गोर गो गोर नाही दिसत आहे बापा, म मला नाही बघ दिसत आहे. मार थप्पाच्या थप्पा घेतला एवढा मोठा पेंटू ना हळदीचा. आ मग मला नाही दिसत आहे गोरा. तूच दिस, तूच लाव मांगूड पडून लाव लाव तूच, मला नाही लावत आहे. सोड बा मला, सोड बरं. एवढं मार भिडली लावाले. आ तुला काही लाज गीज आहे का नाही व? आ तरी दोन लेकरं आहे ना तुले बिचारे.
लग्न झाले ना, दोन दोन हिवाई आले ना, आता लहानशा लेकरावानी निसती हळदच लावून राहिली मला. अहो हळद लावासाठी काही मोठी लेकरं ना लहान लेकरं पाहिजे का? आ मोठी लेकरं झाली म्हणून मायवाले काय झालं, हळद नाही लावू शकत का मी तुले? आ आण चांगली दिस देतो, तू एक देतो, मागू नाही लावून ना पुडू नाही लावून, दिसली पाहिजे चांगली त्या गंगाधर भाऊले मस्त. आ <laughs> लावू दे थोडीशी, लावू दे. सोडणं व सोडणं चंदे सोडणं, त्या समोर ना माया जोरही नाही पुरत बापा, दमपूच झाली मी. सोडणं व माझी साडी गिडी चालली जाय ना वरत बिचारी कशी होतो. सोड ना. हे कोणती हळद खेळणं होय व तुमची बाप्पा? आ? ही हळद खेळायची चांगली तर मला गेले नको पाडू चंदा. हा तुले सांगतो मी, मी पडली गेली तर माईवाली हड्डी गिड्डी मोडली ना जुडतच नाही. हा तुले सांगतो मला पाडू गिडू नको बा, चांगल्या ना लावतो. हे काय खेळणं होय बापा यायची हळद. निर्मला बाईनं म्हणलं म्हणून सोडलं बाई तुले मी ना आता गंगे. <laughs> उठ आता उठ, थांब आता तू, थांब थांब चंदे, थांब तू थांब. आता अजूनही तुझी इच्छा आहेस का मला लावायची? आ अजूनही आहेस का तुझी इच्छा? <laughs> फिटलीच नाही का तुझी इच्छा? आ अजून आपटू का तुले धरून? आ <laughs> तिच्या मांग लागायला परवडत नाही बाप्पा हे, खरंच मला अजून धरून आपटन बाप्पा. हट जाऊ दे तिकडं. आता तूही बाई आ बारी निर्मला बाई, तू आता बारी, तू माई इन होय ना तर तुले लावू दे बाई आता मध्ये. बाई असं पाडपूड नको करू बा चंदा, तू खरंच नको करू. आता काही आपलं लहानसं वय नाही राहिलं ना, एखादी पडलं गिडलं ना हड्डी गिड्डी तुटली तर जुळतच नाही. आ चांगली खेळ ना ते काय व पाडपूड करणं होते चंदा, मध्ये नको पाडू बाप्पा. नाही ना व तुले नाही पाडत, तिले जाणून बुजून पाडलं हळदीच्या बहाण्यानं. हा चांगली तिले घसटली धरून. <laughs> माझा रागच होता तिच्यावर लय दिवसाचा. निर्मला बाई त्या गालालेच लावतो तुले गिले नाही पाडत हो मी निर्मला बाई. आपण तिले कायले पाडलं हो? किती जोरात लागलं असन बिचारीले, काय हो तू चंदा असं नको करत जाऊ बिचारे. <laughs> कायले तर पाडलं. <laughs> तुले नाही समजत, लय कट्टर आहे ते. तुले काय अशी तशी वाटते का होते? आ लय कट्टर आहे ते. जाय बापा का तू लावून लावू दे मला, कौसुबाईले की लावाची आहे. तुझ्याजवळ तर हळदही नाही हो निर्मलाबाई. आणू का घरातली? आ आणू का शकुनीबाईच्या घरात आहे लय मोठी, त्या वाट्यात घेऊन येऊ का? मस्त खेळू आपण इकडं. आण बापा आण ना तर मग आण, आण. वाटच घेऊन ये मस्त वाट. आ यायले चांगली घुसाड तुम्ही. मी चालली बापा, यावर यायचं काही खरं नाही निर्मलाबाईचं, आज काऊन तशा करून राहिल्या. मी चालली बापा, मी नाही थांबत. अहो कुठं चालल्या? थांबा, पळून राहिल्या मस्त. थांबा थांबा, आण व, आण बरं चंदा, आण बरं हळद, आण आण आण. ह्या उठून पळून राहिल्या, आण हळद आण.
पकडलं बाई इकडून यायले <laughs> कौसुबाईले आणू चंदा हळद यायले जाऊच देत नाही. काय सोडा ना वा, दोघीच्या दोघी बहिणी भिडल्या माले पकडाले. सोडा ना बिचारे वा, सोडा सोडा बरं, सोडा, जाऊ द्या मले. काय म्हाताऱ्या माणसाच्या मांग लागून राहिले तर मग आम्ही काय जेवण नाही का? आ आम्ही म्हातारच आहो, लावू द्या. नको जाऊ ना आई, काय म्हणून हो सर्वजण ऐर केला न तू चालली, बाकीचे पाहुणे सर्वे अंदर आहे. आ सगळे विचारून राहिली तू याई चालली का हो, काऊन हो बाहेर गेली तू याई चालली का हो, असेच करून राहिले सर्वजण. राहून जा ना, उद्या सकाळीच निघ लागेल तिकडून वरातीत यायचं आहे तुले तर. हिची माय चालली का गड्या? आ हिच्या मायला एवढंही समजत नाही, एवढ्या रात्री जात असते का खरंच? हिच्या गावातले लोक आम्हालेच म्हणन, यायच्या घरी म्हणन म्हणन सुनेच्या मायलेच जागा नव्हती का म्हणून, हिचा बापही म्हणन राणीचा. आ अक्कल नसल्यासारखी करते हिची माय. नाही ना बाई, त्या बाप मले बोलन ना बिचारे, त्या बाप बोलन ना. आणि तिकडून वर आहे तिथून याच आहे ना मले. आणि मग एवढ्या सकाळी सकाळी कसं जाणं होईन व? आणि उद्या जर थांब म्हणन तर एक तर कपडे फपडे, बरं ठीक आहे थांबली असती, कपडे नाही आणले मी ना, काही नाही आणले. आ हे साडीच फक्त तिथून घेतली बाई मी ना. आ मले म्हणे गंगा म्हणे काजी म्हणे तू म्हणे अंता अशी ड्रेसवरच चालली का म्हणे, आ साडी माडी घालणं म्हणे. तर मी ना का नाही रेडीमेड साडी घेतली आहे आ आणि घातली बाई. आणि तिकडून मग याच्या फोटो स्टुडिओमध्ये गेलो, फोटो काढायचा आहे म्हणून तिथंच बदलवले आणि चालली आली इकडं बिचारी त्या घरी. कपडे नाही आणले ना मपडे नाही आणले, मी फक्त ऐरच घेऊन आली. हो तर माई साडी घालजो रात्रभऱ्या, तेवढं काय माई साडी घालजो. उद्या सकाळी चालली जाय लागेस तू, नाही तुले राहायचं तर उद्या सकाळीच जाजो ना. ते तुझी लहान ननद होय ना, आ ते संध्या म्हणते ते होय ना, इकडं साडी घातली ते. हो तेच होय तेच होय, आज साडी घातली ती ना, चांगली दिसून राहिली साडीवर आहे ना. नाही तुझ्या दोनही नंदा दिसाल गिसाल चांगले आहे, जवायसारखेच आहे, मायावरच गेले पण आहे का नाही ती नाही लेकरं बाई आहे.
काहून राणी इथं उभी आहे आता? श्वेताले तिकडं आंघोळ करायला बाहेर नाही हन. तू जाणार नाही का? तू इथं आहे का उभी? आणि मामीची चला अंदर बसा तिकडं. अं, आपले पाहुणेच आहे आपले वाले, माझ्या आत्या गित्या काकू की सगळेच आहे तिथं.
जी सागरजी आई जातो म्हणून राहिली, तिले म्हटलं थांबा रात्रभरात लागेच उठ्या उद्या उठल्या उठून चालली जाजो म्हटलं सकाळीच लागेच.
काहून मामीजी काहून चालल्या? नाही नाही जमणार नाही, जाणं जमणार नाही हे तुमचं. लगेच उद्या सकाळीच मी तुम्हाला गाडीवर बस स्टॉपवर पोहोचून देईन, तुम्ही जा जा लगेच. तिकडून याच आहे ना तुम्हाला अं, वरा तिथून तुमच्या गावाकडून तर ठीक आहे लगेच, पण रात्रभरला जाऊ नका एवढ्या रात्री, लय वाजले आता, एवढ्या रात्री तुम्हाला काही भेटणारही नाही. हा आणि जाऊही नका एवढ्या रात्री, मी जाऊ नाही देणार.
आजी पण जवाई तुमचे मामा नाही ना जी बरोबर.
पाहुणे काहून उभे आहे इकडं? चला ना बाई घरात चला.
भाऊ जायचं आहे म्हणलं आता तिकडं घरी जायचं आहे म्हणलं, मी फक्त ऐरफैर करायला आली होती. आणि चला बा म्हटलं थोडंसं प नवरीले हळद मळद लावून द्यावं. झाला ना आता कार्यक्रम, आता काय राहिलं? आता येतो ना तिकडून.
नाही नाही, असं कसं असं कसं जायचं लग्न घरून असं रात्री जाणं बरोबर नाही ना. हा त्या भाऊला मी सांगून देईन. असं कसं म्हणजे काही अं, पोरीविषयी तुमच्यावाली काही जिम्मेदारी आहे का नाही आहे? हा अं, उठन तुमच्या गावचा पोरगा असन, तुमचा घरोबा असन, पण पोरगी होय ना या सख्खी तुमची. हा तिचे नातेवाईक होय तर आम्ही कोण होय? हा एवढ्या रात्री चालले तुम्ही, बरोबर दिसते का ते? आता पाहुणे तरी आम्हाला काय म्हणत. असं जाऊ नका बाई तुम्ही, उद्या लगेच सकाळी जायचं आहे तुम्हाला, तिकडून यायचं आहे, या तुम्ही. असं नाही माय म्हणणं, जा जाऊ नका, पण रात्री नका जाऊ, रात्रभर जाऊन जा, उद्या सकाळीच लगेच हा सागर तुम्हाला नेऊन द्या बस स्टॉपवर. राहून द्या, बरं नाही दिसत ते.
आता का का काय करावं गड्या आता? हे हे निघू नाही देऊन राहिली मध्ये. कसं वराने कसं वराने काय कसं वराने, बरोबर तर आहे त्याचं वाला. हा नको जाऊ आई एवढ्या रात्री, नको जाऊ, राहू दे आजच्या दिवस राय. माय कपडे घाल लागेच, मायजवळ आहे साड्याच ना, ब्लाऊज हेच राहू दे, साडी बदलव आणि रागे सकाळी तुले याच साडीवर अं, घालून चालली जातो सकाळी.
चला चला बाई अंता बाई, चला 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 घरात चला, हे काही जायचं नाही रात्री, उद्या सकाळी जा, उद्या सकाळी जा.
अं, ब- बरं बा ठीक आहे, सांगतो मी फोन करून सांगतो मग घरी येत नाही म्हणून रात्रभर, उद्या सकाळीच अं, निघीन. ठीक आहे ठीक आहे. नाही थांबलं तर हिच्या सासू सासऱ्याले बेकार वाटून बाई. बरोबर आहे, पाहुणे आहे याच्या घरी काय म्हणन, सासू एवढ्या रात्री काहून गेली गड्या म्हणन. हा जवायची नाही नाही थांबूनच जातो रात्रभर आता, पाहिन उद्या सकाळीच निघा लागन.